नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. अभिनेत्री Alka kubal यांची अवस्था झाली अतिशय खराब, हैराण झाले चाहते. अभिनेत्री Alka kubal मराठी इंडस्ट्रीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. त्यांनी आतापर्यंत विविधांगी भूमिका साकारून रसिकांच्या मनात घर केलं आहे. माहेरची साडी या सिनेमातून त्या घराघरात पोहोचल्या. आजही हा सिनेमा तितक्याच आवडीने पाहतात. Alka kubal यांचे आताही खूप फॅन फॉलोईंग आहे. त्या सोशल मीडियावर सक्रिय असून या माध्यमातून चाहत्यांना अपडेट देत असतात. दरम्यान नुकताच त्यांचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसत आहे. हा फोटो पाहून चाहते हैराण झाले आहेत. अभिनेत्री Alka kubal यांचा सोशल मीडियावर फोटो व्हायरल होताना दिसत आहे. या फोटोत त्यांचे वजन वाढल्याचे दिसून येत आहे. त्यांचा हा फोटो पाहून चाहते हैराण झाले आहेत. त्यांना काय झाले आहे, त्यांची अशी का अवस्था झाली आहे, असे प्रश्न चाहत्यांना पडले आहेत. तर मित्रांनो, त्यांना काहीच झाले नाही. त्यांचा हा फोटो त्यांच्या आगामी प्रोजेक्टमधला आहे. त्या लवकरच एका नवीन नाटकामध्ये पाहायला मिळणार आहेत. या नाटकाचे नाव आहे वजनदार. यातील त्यांचा लुक सध्या व्हायरल होताना दिसत आहे. Alka kubal यांनी देखील इंस्टाग्रामवर नाटकाचे पोस्टर शेअर केलं आहे. या पोस्टरमध्ये त्या जिममध्ये वर्कआउट करताना दिसत आहेत. वजनदार नाटकाचे पोस्टर पाहून हे नाटक एका महिलेवर आधारित आहे, जी वजन घटविण्यासाठी काय काय प्रयत्न करणार आणि त्या प्रवासात तिला कोणत्या कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागेल हे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Alka kubal ह्या आवडतात काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.